चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवर हिंदू धर्माचा त्याग केला. लक्षावधी लोकांना बुद्ध धर्माची दीक्षा दिली. तो चौदा ऑक्टोबरचा दिवस महाबोधी महाविहार बुद्धगयेचा महाबोधी महाविहार मुक्त व्हावं, नॉन बुद्धिस्ट लोकांच्या ताब्यात असलेलं हे महाविहार मुक्त व्हावं आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये ते यावं, त्याचं व्यवस्थापन, नियंत्रण, स्वामित्व हे सर्व भारतीय बौद्धांच्या ताब्यात यावं. आणि इतक्या वर्षापासून त्या बुद्ध महाविहाराचं जे विद्रुपीकरण सुरू आहे ते विद्रुपीकरण थांबावं, त्याची सुरक्षा व्हावी आणि बौद्ध धम्म पद्धतीनं त्याची देखभाल व्हावी, यासाठी तमाम महाराष्ट्रातील बौद्धांनी एकजूट केलेली आहे. सर्व रिपब्लिकन पक्षाचे सर्व गट, विविध राजकीय पक्षामध्ये जे बौद्ध नेते आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, उबाठा असेल, हे सर्व एकत्र आलेले आहेत आणि चौदा ऑक्टोबरला या मोर्चामध्ये सर्व सहभागी होत आहे. महाराष्ट्रातील तमाम जनतेला आमची मागणी अशी आहे, विनंती आहे, प्रार्थना आहे की या न्याय मागणीसाठी, बौद्धांना न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम जनतेने या मुक्ती मोर्चामध्ये सहभागी व्हावं चौदा ऑक्टोबरला, अशी आमची सर्वसाधारण विनंती आहे. धन्यवाद.